नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेले दोन दिवस मोठा गदारोळ उठलेला आहे देशामध्ये आणि भार-, भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते संबित पात्रा यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे विरोधी पक्षाचे नेते राहुल गांधी यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्याचं निमित्त आहे ते अर्थात O C C R P ह्या संस्थेबाबत जो काही खुलासा एका फ्रेंच वार्तापत्राने केलेला आहे त्याचा संदर्भ देऊन संबित पात्रा यांनी ही वार्ताहर परिषद घेतलेली होती. त्यांनी एक जो मीडिया पार्ट नावाचं जे एक फ्रेंच नियतकालिक आहे त्यांनी एक अहवाल सादर केलेला आहे आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की O C C R P म्हणजे ऑर्गनाइज क्राईम आणि करप्शन रिपोर्टिंग अशा पद्धतीचं जे एक ते व्यासपीठ चालवतात आणि त्याच्यातर्फे एक संपूर्ण जगभरामध्ये पत्रकारांचं एक त्यांनी चांगलं नेटवर्क तयार केलेलं आहे. ह्या संस्थेतर्फे जे आरोप केले जातात त्याच्या बाबतचे आणि राहुल गांधी यांची हात मिळवणी कशी आहे या संदर्भाने ही पत्रकार परिषद होती. O C C R P ही संघटना जी आहे ती संपूर्ण जगामध्ये आपण कसे एक इंडिपेंडंट म्हणजे निपक्ष पाती आणि कुठल्याही राजकीय प्रवाहाशी जोडले न गेलेले असे पत्रकार आहोत आणि आपण जे काही रिपोर्टिंग करतो त्याच्यामध्ये कुठलाही आकस, द्वेषबुद्धी ही असत नाही असे दावे करणारे हे लोक आहेत. त्याचे प्रमुख सलिवान जे आहेत त्या सलिवान यांची सुद्धा तुम्ही बघाल तर एक अतिशय बहारदार कहाणी तुम्हाला वाचायला मिळेल. आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला नव्वदच्या दशकामध्ये युगोस्लावियाचे विभाजन करणारं युद्ध झालं त्या संदर्भामध्ये या सलिवान जे आहेत त्यांनी हा एक प्रस्ताव मांडलेला होता की अशा प्रकारचं इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र निर्भीड अशी पत्रकारिता करायला पाहिजे आणि प्रत्यक्षात तिथे जे घडतं आहे ती वार्तापत्र ही लोकांपर्यंत पोहोचवली जावीत. आणि मग त्याच्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणाहून पैसे उभे करण्याचा प्रयत्न केला, परंतु आज लक्षात येतं की फ्रान्सचं जे हे नियतकालिक आहे त्यांनी प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार O C C R P ह्या संघटनेचा सर्वात मोठा पैशाचा स्रोत जर कोण असेल तर तो अमेरिकन आहे. आणि अमेरिकेमधले सुद्धा त्यांनी जी एक सोर्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये यु युसेड ज्याला म्हणतो आपण, युएस एड ही जी संघटना आहे त्या संघटनेतर्फे O C C R P ला प्रचंड मोठं घबाड दिलं जात होतं दरवर्षी. हे युएस एड प्रकरण जे आहे त्याच्यामधल्या भ्रष्टाचाराच्या कथा ज्या आहेत त्या सांगायच्या म्हटल्या तर अख्खा चॅनेल त्याला डिव्होट करावा लागेल मित्रांनो. परंतु तसं न करता तुम्हाला अगदी साधं सांगते, या युएस एडच्या निमित्ताने अफगाणिस्तान सारख्या देशामध्ये आर्थिक मदत पाठवायची आणि मग ती आर्थिक मदत जी आहे ती प्रत्यक्ष अफगाण लोकांपर्यंत कधी पोहोचलीच नाही. ती मधल्यामध्ये उडवणारे जे लोक होते त्याच्यामध्ये पुन्हा एकदा अमेरिकेच्या प्रशासनामध्ये उजळ माथ्यानी वावरणारी मंडळीच कशी त्याच्या मागे होती हे तुमच्या लक्षात येईल. मी एक व्हिडिओ केलेला होता, त्याच्यामध्ये राफेल रॉबिन म्हणून एक महिला होत्या आणि त्यांच्या निमित्ताने एक माझा ब्लॉग पण असेल कदाचित, तो तुम्ही बघू शकता त्या काळामध्ये. ह्या बाईसाहेब ज्या आहेत या या युएस एडच्या भ्रष्टाचाराशी जोडल्या गेलेल्या होत्या, त्या क्लिंटन यांच्या काळापासूनच्या होत्या आणि त्यांच्या लाडक्या कशा होत्या वगैरे वगैरे. दोन हजार सोळा साली जेव्हा ट्रम्प सत्तेवर आले त्याच्यानंतर पहिला काटा काढला गेला तो या रॉबिन राफेल बाईंचा. आणि तो असं म्हटलं जातं की भारताने दिलेल्या माहितीच्या आधाराने त्यांची ती पोस्ट गेली. पुढे तुम्हाला माहिती आहे अमेरिकन प्रशासनामध्ये कसा एक गुंडाळा सगळा झालेला आहे तयार आणि त्यांना परत एकदा परत परत आणलं जातं, नुसतं परत नाही तर परत परत आणलं जातं. तेव्हा आता ट्रम्पच्या या कारकिर्दीत काय होतंय ते आपण बघूया. हा युएस एडचा प्रकार मी सांगितला, तर या युएस एड असेल किंवा ते नॅशनल एन्डॉमेंट एनईडी नावाची जी संघटना आहे, अशा सगळ्या लोकांना पैसे भरपूर पुरवले जातात. आणि मग ही O C C R P G आहे ती आपले अहवाल प्रसिद्ध करत असते. याच O C C R P काही वर्षांपूर्वी म्हणजे मोदींच्या दुसऱ्या कारकिर्दीमध्ये पेगॅसस नावाचं एक भूत निर्माण केलेलं होतं आणि तुम्हाला अगदी त्याच्या निमित्ताने काँग्रेसने घेतलेल्या सगळ्या वार्ताहर परिषदा आठवत असतील. त्याच्यात त्यांनी आरोप केलेले होते की देशामधले अत्यंत महत्वाचे राजकारणी आणि पत्रकार मंडळी असतील, विचारवंत असतील, यांच्या फोनवरती केंद्र सरकारने पाळत ठेवलेली आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी इस्रायली सॉफ्टवेअरचा वापर केला गेलेला आहे. हे इस्रायलचं जे सॉफ्टवेअर आहे ते माझ्या फोनवरती समजा आहे असं मला वाटत असेल तर ते मी इन्स्टॉल करायला पाहिजे, बरोबर आहे. परंतु तसं न होता ह्या ज्या महत्वाच्या व्यक्ती आहेत त्यांनी ते इन्स्टॉल न करता ते आपोआप नेटवर्कमधून त्यांच्या फोनवरती इन्स्टॉल केलं गेलंय, ज्याची त्यांना कल्पना सुद्धा नाही. आणि मग या सॉफ्टवेअरच्या आधाराने त्यांच्यावरती पाळत ठेवली जाते आहे आणि हा गंभीर आरोप केला गेला, कारण भारतासारख्या देशामध्ये अशा प्रकारे तुमचे जे फोन असतात त्याच्यावरती गुप्त पाळत ठेवणं हे सर्वसंमत नाही, त्याला कायद्याने सुद्धा मान्यता नाही. त्याच्यासाठी जे अपवाद केले जातात ते अपवाद का करायचे याचं एक प्रोसिजर आहे. ते पूर्ण प्रक्रिया ती पार पाडल्याशिवाय कुठलीही गुप्त संघटना जी असते, गुप्तचर संघटना, ती भारतामधली अशा प्रकारची पाळत ठेवत नाही. आणि मग अशा प्रकारे मोदी सरकार हे आपल्या हातामध्ये असलेल्या संस्थांच्या, गुप्तचर संस्थांच्या मार्गाने, गैरकायदेशीर मार्गाने अशा प्रकारे आपल्या विरोधकांवरती पाळत ठेवत आहे आणि सरकारवर टीका करणाऱ्या पत्रकारांवर पाळत ठेवत आहे असा आरोप केला गेलेला होता. हे पेगॅससचं सगळं जे कुभांड आहे, मग त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं मॅटर, तुम्हाला आठवत असेल. आणि मग सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा सांगितलं ठीक आहे, ज्यांना कोणाला वाटतं आहे की तुमच्या फोनवरती अशा प्रकारे पेगॅसस घातलं गेलेलं असेल त्यांनी फोन सबमिट करा कोर्टाकडे. सबमिट करा म्हटल्यानंतर आणि मग आम्ही तपासून बघतो, त्याच्यामध्ये कोर्ट म्हणजे कोर्टाने मॉनिटर केलेलं इन्व्हेस्टिगेशन होतं, परंतु एकही फोन, एकाचीही हिंमत झाली नाही आपला फोन कोर्टाच्या हातामध्ये देण्याची. तेव्हा अशा प्रकारे हे निव्वळ कुभांड होतं आणि याचा जो सोर्स होता तो अर्थात हा O C C R P होता. ह्याच O C C R P तर्फे अनेक वेळेला गौतम अदानी ह्यांच्यावरती झाडून टीका केलेली आपल्याला दिसते. ते अदानी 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 इतके वेळा झालेला आहे की आता लांडगा आला रे आला असं म्हणून सगळी जनता जी आहे ती मस्त मजेमध्ये बघून चांगली थट्टा मस्करी करण्याच्या मूडमध्ये आहेत. ठीक आहे, आला ना अदानीवरती हल्ला, आता तो जाणार कधी आणि कसा ह्याची चर्चा चविष्टपणे लोक करत असतात. परंतु ज्याला लाज शरम उरलेली नाही तो पुन्हा पुन्हा खोटारडे आरोप जे आहे ते वारंवार करत असतो. आता हे जे O C C R P जे आहे ह्यांनी अगदी काही एखाद दुसऱ्या आठवड्यापूर्वी जे काही अदानींच्या निमित्ताने पुन्हा एकदा घोळ घातला गेला, लक्षात घ्या, त्याच्या निमित्ताने, आणि मग त्यांचे शेअर कसे पडतात आणि मग त्यांना अं, परकीय बाजारामधून कर्ज उभं करता येणार नाही अशी अवस्था मार्केटमध्ये तयार केली जाते. अदानींवरती हा हल्ला जो आहे तो वारंवार का केला जातो हे एक कदाचित तुमच्यासाठी गुपित रहस्य असेल, परंतु ते अत्यंत उघड आहे. अदानींनी देशाबाहेर जे आपल्या पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरचं एक जाळं तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे जाळं जे आहे हे सर्वच्या सर्व आजच्या प्रस्थापित असलेल्या राष्ट्रांसाठी एक मोठं आव्हान आहे. आणि म्हणून अदानींना खच्ची करा, कारण अदानी खच्ची झाले तर भारताची प्रगती खुंटवता येईल असा या सगळ्यांचा होरा आहे. तेव्हा हे सगळं जे गौड बंगाल आहे, ह्या गौड बंगालामध्ये त्या O C C R P ला पैसा देणारी केवळ युएसएड आणि इतर अमेरिकन संस्था नाहीयेत. अमेरिकेचे जे सीआयए ज्याला आपण म्हणतो किंवा डीप स्टेट म्हणतो, त्या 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 ज्या विविध संघटना चालवतात आणि त्या विविध संघटनांमधून असा पैसा खालपर्यंत जिरवला जातो, त्याच्यामध्ये या सगळ्याचा समावेश आहे. परंतु त्याच्या जोडीलाच ज्याचं नाव आपण आजपर्यंत वारंवार ऐकलंय, त्या जॉर्ज सोरोसची ओपन सोसायटी फाउंडेशन जी आहे त्यांच्याकडून सुद्धा यांना पैसा पुरवला गेल्याचं आपल्याला दिसतं. ह्याच सोरोसच्या ते तो असेल किंवा त्याचे एजंट असेल, यांना भेटणारे कोण आहेत तर ते राहुल गांधी आहेत. ते राहुल गांधी अनेकदा युकेच्या वाऱ्या करतात आणि अमेरिकेच्या वाऱ्या करतात. त्या अमेरिकेच्या वाऱ्यांमधलं एक तुम्हाला फोटोग्राफ मी कुठेतरी टाकलेला, म्हणजे त्यांनीच ट्विट केलाय आणि तो मी परत टाकला होता. आस्पेन नावाची जी संघटना आहे त्या आस्पेन बद्दल तुम्ही माहिती जरूर घ्या. त्यांच्या बैठकीमध्ये साहेब कसे बसलेले आहेत विचारात वगैरे, असा फोटो त्यांनी टाकलेला आहे, आपण टाकण्याची गरज नाही. तेव्हा अगदी उघडपणे ते या आस्पेन वगैरेंच्या मीटिंगला जात असतात. अमेरिका वारीमध्ये ते कोणाला भेटतात, ब्रिटन वारीत कोणाला भेटतात, ही सगळी आता उघड गुपितं झालेली आहे. प्रश्न एवढाच आहे की हे सगळं जे उघडकीला आलेलं आहे ह्याच्यावरती संसदेच्या पटलावरती सुधांशु त्रिवेदी, डॉक्टर सुधांशु त्रिवेदी यांनी झोड उठवली काँग्रेस पक्षावरती आणि प्रत्येक वेळेला अशा प्रकारे संसदेचं सत्र सुरू झालं की अशा प्रकारे व्यत्यय आणण्यासाठी म्हणून या सगळ्या गोष्टींचा वापर केला जातो, जेणेकरून आंदोलनं सुरू व्हावीत आणि या देशामध्ये सुद्धा राजवट बदलण्याचं त्यांचं जे काही स्वप्न आहे किंवा कारस्थान आहे त्याची सुरुवात करून देता यावी या हेतूनी हे सगळं घडतं आहे असा आरोप केला गेलेला आहे. पटलावरती बोलत असताना डॉक्टर सुधांशु त्रिवेदी आणि प्रेस कॉन्फरन्स भाजप तर्फे घेतली ती डॉक्टर संबित पात्रांनी संबित पात्रांनी देखील अशाच प्रकारचे आरोप केलेले आहेत आणि या परकीय संस्था ज्या आहेत त्यांच्याशी हात मिळवणी करून राहुल गांधी देशद्रोहाचं काम करत आहेत असा आरोप संबित पात्रा यांनी या प्रेस कॉन्फरन्स मधून केलेला आपल्याला दिसून येतो. आता प्रश्न असा आहे की एक तर संबित पात्रा खरे आहेत, डॉक्टर सुधांशु त्रिवेदींचं मी म्हणेन संसदेच्या पटलावरती ते बोलले, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल आपल्याला काही बोलायचं नाहीये, ते प्रत्यक्ष संसदेमध्ये आहे आणि त्याचे जे काही कागदपत्र पुरावे असतील ते त्रिवेदी तिथे सभापतींच्या समोर जरूर ठेवतील याची मला खात्री आहे. प्रश्न येतो तो संबित पात्रांच्या प्रेस कॉन्फरन्सचा, हे लक्षात घ्या, कारण प्रेस कॉन्फरन्समध्ये संबित पात्रांनी इतक्या स्पष्टपणे आरोप केलेले आहेत राहुल गांधींवरती, ते सहजासहजी पुसून टाकण्यासारखे नाहीयेत.
सहजासहजी पुसून टाकण्यासारखे नाहीयेत. आणि हे जे आरोप संबित पात्रांनी केलेले आहेत त्याच्याबाबत राहुल गांधींचं काय म्हणणं आहे, काँग्रेस पक्षाचं काय म्हणणं आहे आणि त्यांच्या मोस्ट इलस्ट्रियस अशा ज्या भगिनी आता खासदार होऊन संसदेपर्यंत पोहोचलेल्या आहेत वायनाड मतदारसंघामधून, त्यांचं या सगळ्यावरती काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी भारतामधली जनता उत्सुक आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये गावोगावी, तालुक्याच्या ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी सगळीकडे निर्भय बनो निर्भय बनो म्हणून सभा घेत सगळे फिरलेले होते. काय करायचं तर जनतेने निर्भय व्हायचं. जनतेने ह्या मोदी सरकारची तुम्ही भीती बाळगू नका, फडणवीस सरकारची भीती बाळगू नका, ते ते जे अत्याचार करतात त्यांनी दबून जाऊ नका, तुम्ही तुमचा लढा चालू ठेवा, हा विचारांचा लढा आहे वगैरे वगैरे वगैरे. निर्भय बनो जे होतं हे सगळं राहुल गांधींच्या आशीर्वादाने चाललेलं होतं. राहुल गांधी जे काय बोलतात त्याचं प्रच्छन्न समर्थन हे या सभांमधून चाललेलं होतं. तेव्हा माझी विनंती आहे की साहेब लोक हे निर्भय बनो, तुम्ही आता राहुल गांधींना भेटा आणि त्यांना कन्व्हिन्स करा, त्यांना पटवून द्या की त्यांनी निर्भय बनो हे महत्वाचं झालेलं आहे. राहुल गांधी जर का घाबरले आणि गुहेत जाऊन बसले तर या संबित पात्रांचं करायचं काय? त्या राहुल गांधी धाडस जरा एकत्र एकवटून घ्या तुमच्या अंगामध्ये, नसेल तर त्या आमच्या निर्भय बनोची जी टीम आहे त्यांना सांगा की एक सभा नवी दिल्लीत लावा, तिथे मी येतो, तिथे श्रोता म्हणून बसा तुम्ही. ते सगळं ऐकल्यानंतर तुमच्या अंगात फुरफुर येईल, तुमचे बाहू फुरफुरायला लागतील, चांगले स्फूर्ती येईल तुम्हाला. आणि मग हे जे संबित पात्र आहेत ना, तुम्ही सिद्ध करा की ते धादांत खोटारडा माणूस आहे हा आणि माझ्यावरती चुकीचे आरोप करतो, राजकीय आकसामधून केलेले हे आरोप आहेत, ह्याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही. हे राहुल गांधींनी त्याला प्रति आव्हान द्यावं, दुसरी वार्ताहर परिषद घ्यावी आणि त्याला हे करावं. दुसरी कुठलेही मार्ग तुमचा असेल, परंतु या सगळ्यापेक्षा महत्वाचं आहे की राहुल गांधींची बदनामी झालेली आहे आणि ही जर का बदनामी झाली असेल तर त्यांनी कोर्टाकडे, अहो हगल्या मुतल्यासाठी कोर्टाकडे धावण्याची आजकाल आमच्या भारतीय विरोधकांमध्ये पद्धत आलेली आहे. तेव्हा एवढे मोठे आरोप झाल्यानंतर तुम्ही गप्प बसलात तर निर्भय बनूच काय होणार? तुम्ही जसे घाबरलात आणि गुहेमध्ये बसलात, सशासारखे लपून बसलात, तर त्या उरलेल्या समर्थकांचं आणि तुमच्या अनुयायांचं काय होणार? कल्पना करा ना तुम्ही. तेव्हा त्याच्यापेक्षा तुम्ही एक मार्ग स्वीकारा, तुम्ही कोर्टात जा, तुम्ही संबित पात्रांना आव्हान द्या की तुम्ही जे आरोप केलेत प्रेस कॉन्फरन्समध्ये ते कोर्टासमोर सिद्ध करा म्हणून.
तर त्याच्यामध्ये एक मेखा आहे मित्रांनो. संबित पात्रांसारखा माणूस जो आहे, डॉक्टर संबित पात्रा, हे काही हवेमध्ये वार्ता करणारा माणूस नाहीये. त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते राजकीय आरोप नाहीयेत. त्याच्या मागे तथ्य असल्याशिवाय आणि ते तथ्य हे सिद्ध करण्या इतके कागदपत्र जवळ असल्याशिवाय संबित पात्रा भाजप ह्या जबाबदार सत्ताधारी पक्षातर्फे अशी प्रेस कॉन्फरन्स घेणार नाहीत याची या देशामधल्या नागरिकांना संपूर्ण खात्री आहे. तेव्हा राहुल गांधीजी, तुम्ही एक काम करा, तुम्ही जर का खरे असाल, तुमचं नाणं जर का खणखणीत असेल, खोटं नसेल, बद्दू नसेल, तर एक काम करा, कोर्टासमोर या, कोर्टासमोर सिद्ध करा की मी निर्दोष आहे म्हणून, कोर्टासमोर सिद्ध करा मी देशद्रोही नाहीये म्हणून, कोर्टासमोर सिद्ध करा की मी निर्भय आहे, मी तुम्हाला घाबरलेला नाही. आणि जर का हे करायचं नसेल तर आजच इशारा देऊन ठेवते, आजच इशारा देऊन ठेवते की हे जर का असंच चालू राहिलं तर हा देश सोडून परागंदा व्हायची पाळी तुमच्यावरती लवकरच येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.